न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्युज मराठी युट्यूब चॅनल. शेतातील मुरूम विना परवाना उपसा केल्याने संबंधित कारवाई करा, अन्यथा चौदा ऑगस्ट रोजी तहसिल समोर उपोषण करण्यात येईल. शेतकरी कुमुद गजानन प्रसाद दीक्षित यांच्या मालकीच्या क्षेत्रातील मुरूम कॉन्ट्रॅक्टर बेसुमार उपसा करत आहेत. परांडा ग्रामीण मौजे रुई रस्त्यालगत माझे स्वयं मालकीचे बारा एकर वीस आर एवढे क्षेत्र रुई बालाजी पाझर तलावात संपादित असून त्याचे लगत दक्षिण बाजूस माझे स्वयं मालकीचे सर्वे नंबर पंचवीसशे तीन असून त्यांचे क्षेत्र अंदाजे सदुसष्ट गुंठे आहे. त्यामधून कॉन्ट्रॅक्टर हे ठेकेदार बेसुमार मुरूम उपसा करत आहेत. त्यामुळे माझ्या मालकी क्षेत्रात मोठे खड्डे पडले आहे. संबंधित ठेकेदार आणि टिप्पर चालक व जेसीबी मालक यांच्याशी संपर्क केला असता आमचे तात्काळ ठेकेदार यांनी तहसिल कार्यालयात परांडा येथील रीतसर रॉयल्टी भरून मुरूम उपसा चालू केली आहे असे सांगतात. मी त्यांना विनंती केली होती, माझे मालकी क्षेत्रातील उपसा बंद करा की अद्यापर्यंत मुरूम उपसा चालू आहे. सबब मी साहेबांना विनंती करते व नमूद घटनेत चौकशी करून माझ्या झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यास मौजे परांडा ग्रामीण सर्वे पंचवीस दोन भागातील क्षेत्रातील मुरूम न उचलता माझ्या मालकी क्षेत्रातील सर्वे नंबर पंचवीस तीन मधील मुरूम बेसुमार उपसा चालू असून माझ्या क्षेत्रातील नुकसान होत आहे. तरी मी साहेबांना तात्काळ चौकशी करून होणारी व झालेली नुकसान भरपाई देण्यात यावी, नसता दिनांक चौदा ऑगस्ट रोजी तहसिल कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल.
मी कुमुद गजानन दीक्षित, राहणार परांडा, तालुका परांडा. माझी मौजे प परांडा येथील सर नंबर पंचवीस तीन ही जमीन असून माझे वडिलार्जित सर नंबर पंचवीस दोनमधील क्षेत्र बारा एकर साडेबारा गुण एकर पाझर तलावाला संपादित असून सदर पाझर तलावातील मुरूम न काढता माझे स्वमालकीचे सर्वे नंबर पंचवीस तीनमधून गुत्तेदार व ठेकेदार बेसुमार उपसा करीत आहेत. त्याकरिता मी आज रोजी आज पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन सदरील तात्काळ चौकशी करून मुरुम उपसा बंद करण्यास विनंती केली असून उपसा बंद न झाल्यास मी दिनांक चौदा ऑगस्टपासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार आहे.